नमस्कार, माझे नाव वेदांती विनोद जोशी आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव Shevgaon English medium school Shevgaon आहे. आज मी तुम्हाला समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेल्या श्लोकांपैकी एक श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक तिसरा म्हणून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा, सदाचार हा थोर सोडू नये तो, सदाचार हा थोर सोडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामी पहिल्या ओळीमध्ये सांगत आहेत, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. प्रभाते मनी प्रातकाळी सकाळी सकाळी रामाचे चिंतन करावे, रामाचे ध्यान करावे. पुढे वैखरी राम आदी वदावा. सर्वप्रथम जिभेवरती उठल्या उठल्या रामाचे नाव घ्यावे, रामाचे भजन गावे व रामाचे भक्तिगीत गावे. पुढे वैखरी राम आदी वदावा. सदाचार हा थोर सोडू नये तो, सदाचार हा थोर सोडू नये तो. आपण कोणाचे मन दुखवेल असे बोलू नये किंवा एकदम विचार करून बोलावे. आपल्या बोलण्यामुळे कोणाचे मन दुखवेल असे वागू नये किंवा बोलूही नये. तो मानवी धन्य होतो म्हणजे जो माणूस सकाळी सकाळी उठतो, रामाचे भजन करतो, भक्तिगीत गातो व लोकांशी आदराने, प्रेमाने, आपुलकीने वागतो, अशा माणसावरती देव प्रसन्न होतो, म्हणजेच देवाची कृपा होती. ह्याचंच एक उदाहरण म्हणजे भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हाद याला विष्णूंचं नामस्मरण करण्याची खूप आवड होती, पण त्याचे वडील त्याच्या विरोधात होते. ते म्हणायचे, मी स्वतःच देव आहे तर तू विष्णूंचा जप का करतो? पण त्याने कधीच विष्णूंचा जप करणं सोडलं नाही. त्याच्या वडिलांनी त्या त्या त्यासाठी त्याला उकळत्या तेलातही टाकलं, हत्तीच्या पायाखाली तुडवलं, डोंगरावरून त्याला खाली फेकलं, पण तरीही त्याने नामस्मरण करायला सोडलं नाही. म्हणून त्याच्या दुःखाला दुःखासाठी निवारण करण्यासाठी दुःखाचे निवारण करण्यासाठी स्वयं विष्णू भगवान नरसिंह अवतारामधून एका स्तंभातून प्रकट झाले आणि त्याच्या त्याची रक्षा केली.
निवारण करण्यासाठी
जय जय रघुवीर समर्थ.